शिर्डीतील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली राजवाडा प्रतिष्ठान संघटनेचे सचिन गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या मित्रपरिवारानं शाल, पुष्पगुच्छ देत केक कापत उत्साहात साजरा केला. यावेळी युवा नेते नितीन धीवर, शिवसेना जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, मुंबईतील साई भक्त लॉरेन्स बाबा, शिवसेना युवा नेते राहुल गोंदकर, अनिल पवार, चंद्रकांत गायकवाड यांसह मित्रपरिवार उपस्थित होता.
राजवाडा प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त मी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो. सचिन भाऊ, नितीन भाऊ माझे मित्र आहेत आणि सदैव शिर्डीच्या कामामध्ये अग्रेसर असतात. शिर्डीचा कोणताही प्रश्न असो, आंदोलन असो, मोर्चे असो, कोणाला मदत करण्याचा प्रश्न असो, गावामध्ये कोणताही छोटा मोठा भांडणतंटा असो, तर मिटवण्यामध्ये अग्रेसर असतात. सर्व कामात, सामाजिक उपक्रमात सदैव अग्रेसर असतात. उद्या मोठ्या प्रमाणात त्यांचा वाढदिवस साजरा केला जाणार आहे, परंतु आज आम्ही सर्व मित्रांनी मिळून त्यांचा केक आज येथे कापला आहे आणि त्यांना मी शिवसेनेच्या वतीने, शिर्डी ग्रामस्थांच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
ओम साईराम. आज सन्माननीय आमचे सचिन भाऊ गायकवाड यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या मुंबईचे तमाम साई भक्ततर्फे आणि माझ्या कुटुंबातर्फे त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभो साईबाबा चरणी अशी प्रार्थना आणि त्यांना समाजकार्य करण्याचं त्यांना चांगलं प्रोत्साहन भेटो आणि आमच्यातर्फे त्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाच्या. ओम साईराम.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.